नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर बघा, मी आज रांगोळी काढली आणि आज आहे बघा गौरी विसर्जन. त्यामुळं दोरं, हळदी कुंक, म्हणजे आज भरपूर, आज दिवस सगळा माझा असाच जाणार आहे. आज काय कामाला घरातले हात लागत नाही. धुणं भांडी झालं का सगळं. आता बघा, हे आज येळभर ह्याच्यात जा हळदी कुंकाला, त्याच्यात जा हळदी कुंकाला, असंच चालणार आहे. आणि हो का, ही रांगोळी काढली मी. कशी काढली सांगा कमेंटमध्ये. फक्त साध्या पद्धतीने काढले बरं का. आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, माझं काय लय शिक्षण झालं नाही, काय डिझायनरचा कोर्स झालं नाही तर की काय नाही. आपलं साध्या पद्धतीनं काढले, बघून बघून इकडं तिकडं इकडं तिकडं हे अशी शिकले बघा मी रांगोळी. तर कशी काढले कशी नाही कमेंटमध्ये सांगा. इतका वेळ काही तर रांगोळी काढत बसली होती. कॅमेरा ह्यांना पकडा म्हणलं तर ह्यांनी आजारी आहे इथं. ह्यांना रात्रीपासून, निम्या रात्रीपासून सर्दी न तापन ही झालाय. म्हणलं जावा दवाखान्यात तरी बी जाईना, तर हलना तर बी घरनं. आता तुम्ही सांगा मित्रांनो, मला गाडी येते का? होय बाबा, गाडीत टाकून ह्यांना गाडी चालवत घेऊन जायची. आता त्यांच्या तब्येतीची काळजी त्यांनीच घेतली पाहिजे का नाही? आता दुसरं काय असलं तर मी करू शकते, पण आता दवाखान्यात जाण्याचा प्रश्न आहे म्हणल्यावर गेलं पाहिजे का नाही त्यांनी? तर जाईना तर बघा, उठना तर बी हालना तर बी जाग्यावर ना. म्हणलं कॅमेरा पकडा या, तर ते म्हणलं मी आजारी आहे, नको मला उठू वाटत नाही. दोन घास आपलं बळबळ खाऊ घातलं, मोदकाचं ताट केलं गणपतीचं. आता आरती, रांगोळ झाली, आता आरती करून घ्यायची गणपतीची, महालक्ष्मीची आरती करायची आणि नंतर हळदी कुंकाला बायका बोलवून दोरं घ्यायचं. तर दोरं घ्यायची पद्धत आमच्याकडे बघा अशी असते, म्हणजे काही काही ठिकाणी अशी असते, म्हणजे आमच्यातच दोन पद्धतीत असते, म्हणजे ज्यांनी सवय पाडण्यावर असते. आम्ही सवय पाडले पालव्याची असते, म्हणजे मकाचा तुरा, खायाचं पान, आगाडा, हराळी, अजून आंब्याचं पान, सीताफळाचं पान, अशी 5 किंवा 7 प्रकारची फांद्या आणल्या, पालव्या आणल्या आणि त्यांना दोऱ्यानं बांधायचं, त्याला दोरं घ्यायचं म्हणते ती बघा आमच्याकडे. आणि काही जण म्हणजे सुरुवातीपासून पद्धत, ज्यावेळेस आपल्यात गौरी येतात ना त्यावेळेस जसं आपण पद्धत पाडेल ना तिकडपर्यंत करावं लागते. काही जण दोरं पण बांधत नाही, नुसतं असं गौरीवरनं उतरते ती आणि ठेवते ती. तर काही जणांच्यात इड्याचं सामान असतं, हळकुंड असतं, खारीक असती, खोबरं असतं, सुपारी असती, दालचन, लवंग असलं असतं. म्हणजे जे आपण इड्यावर ठेवतो ना साहित्य ते असतं, म्हणजे ज्याच्या त्याच्या पद्धतीनं असतं. तर जाऊ द्या, तुमच्याकडे कोणत्या पद्धतीनं आहे, कसं आहे सांगा कमेंटमध्ये. आणि या सगळ्या जणी बायका म्हणजे माझ्या ताई वहिनी कोण असतील त्यांनी हळदी कुंकाला आज आवर्जून या, कारण हळदी कुंकाचा मान असा तसा भेटत नाही आणि हळदी कुंकाला नाही पण म्हणायचं नाही, त्यामुळे या बरं का आवर्जून या हळदी कुंकाला. तर आता आवरायचं, आता म्हणजे आरती घेते करून, आरती करून घेते आणि बायका बोलवून येते येते म्हणजे नाही तर फोन बिन करते. मला पण जायचं आहे ना तिकडं, आताच्या तिकडं हळदी कुंकाला जायचं वगैरे, आजीच्यात जायचं, जा वाटलं तर अजून जायचं इकडं तिकडं कुठं कुठं आपल्याला टाईम भेटला तर जायचं, टाईमच नाही त्यामुळं हे होतं. दिवस आज असाच जाणार आहे तरी नाही म्हणून दुपारी 3 वाजेपर्यंत तर महालक्ष्म्या उतरायच्या त्या मुहूर्ताया.
त्यामुळं लवकर आवरायचं, भात शिजवायचा, भात तेवढा शिजवायचा राहिला, भात शिजवायचा आणि बायकासनी फोन करायचं बघा. आता त्या म्हणल्या या आधी आमच्याकडं आमचं दोरं घेऊन जाऊया, तर मग त्यांच्याकडं अगोदर जाऊन यायचं. म्हणजे शेवाळ्याचा भात असतो पण शेवाळ्याच नाही ते बघा, त्यामुळं पांढरा भात करायचा आता. पण म्हणजे समजा दोरं ही घेतल्या बायकासनी द्यायला लागतो ना, बायकासनी भात द्यायचा, मग भात खाऊन बायका आपलं जे धान्याचं ठिका असतं त्याला हात पुसते. त्यात आमच्या घरात काय समजा कणगीतच धान्य आहे, त्यामुळं घरात फक्त तांदळाचा असेल ठिका एवढं एवढं छोटंसं, त्यालाच पुसायचा. तर अशी पद्धत असते बघा आमच्या गावाकडं. तुमच्याकडे कशी पद्धत असते सांगा कमेंटमध्ये. गावाकडं तर आमच्या अशा पद्धतीनं महालक्ष्मीचं विसर्जन करते ते. आणि नंतर ना बायका गेल्या पाक म्हणजे आमच्या दिवस मावताना उतरते ते बरं का जर वेळेस, पण आजच काहीतरी मुहूर्त आहे वाटतं, 3 वाजायच्या आत महालक्ष्मी उतरायच्या त्या, त्यामुळं लवकर आज उतरावं लागणार आहे त्या. तर बघा या सगळ्या जणी हळदी कुंकाला, पुन्हा म्हणून नका बोलवलं नाही पूनमताईनं. मला सगळे म्हणजे तुम्ही हाय म्हणून आम्ही आहे. माझ्या ताई, बहिणी, वहिनी, दादा, काका, मामा कोण असतील त्यांच्यामुळं आम्ही आहे. आणि मी सगळं श्रेय कायमच बरं का आपल्या यूट्यूब फॅमिलीला देत आली. यूट्यूब फॅमिली आहे म्हणून आम्ही आहे. काय असतील ती गोष्टी, सुख असू द्या दुःख असू द्या, सगळं तुमच्यासोबत शेअर करतो आणि ते शेअर केल्यानंतर आमचं मन हलकं होतं. त्यामुळं सुखात दुःखात आपण दुःख आपलं कसं तुम्हाला सांगतो का नाही आम्ही, तसं सुखात पण बोलवलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? त्यामुळं माझ्या सुखात पण या सगळेजण. माझं आता मी सुखात आहे सध्या, आता माझं सुखच म्हणायला लागेल की हो काय देवानं काय वाईट केलं, दोन वेळेचं खायला भेटतंय, ल्याय नेसाय भेटतंय, यातच आलं आपलं सुख. कशात सुख म्हणजे काय असतंय? पैसा अडका काय भरघोस टरका भरून टरकं भरून असलं, पेट्या भरून असलं म्हणजे त्याला सुख म्हणायचं का? खरं मेन म्हणजे जे लय लोक श्रीमंत आहेत का नाही त्याला झोप सुद्धा निवांत लागत नाही. आपण खाऊन पिऊन निवांत करायचं खायचं तेवढंच, आपल्यापाशी काही नसतंय त्यामुळे आपल्याला कशाची भीती नसते. ज्याच्यापाशी असते इस्टेट जास्त त्याला वाटतंय रात्रीचं चोर येतं तर काय की, आपलं घर फोडते तर काय की, असं सगळ्याचनी भ्या असतंय. त्यामुळे आपलं गरिबाचं कसं करायचं आणि खायचं आणि निवांत रात्रभर झोप घ्यायची, हीच करत सुख म्हणायला लागतं, बरोबर आहे का नाही? ह्याला तर सुख म्हणते ती, आणि ती सुख माझ्या तुमच्या पदरात आहे, बाद झालं. बाकी काय पाहिजे जीवनात? मुलं बाळ नवरा आपलाच व्यवस्थित आहे, सुखी आहे. नवरा जरा हाय आजारी, लय नवऱ्यानं काल बडा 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 करून घेतलं ती पडला आजारी. मी म्हणत होती सणासुदीचं काय बोलू नका, अपशब्द काय बोलू नका, तर आजारी येऊन ताप येऊन बसला. आता बघा तापानं हुंबल्या तर या गोळी विक्साची खाल्ली तेवढी, रात्री आणली होती त्यांनीच, आणि आता बसल्या झोपल्या ते जरा झोपा म्हणलं थोडी विश्रांती घ्या, थोड्या वेळानं जावा म्हणलं दवाखान्यात.
जरा बरं वाटल्याशिवाय तर कसं, म्हणजे विश्रांती जरा घेतली. म्हणजे रात्र पण पण त्यांना 3 वाजेपर्यंत रात्रभर त्यांना झोपलं होते. तर तापानं सर्दीनं हे झाल्यामुळं झोपच लागली नाही त्यांना. उठून बघितलं तर बुशकुशाल बसले ते मोबाईलात बघत. आणि मेन म्हणजे आजारी असल्या मोबाईल घेऊ नका म्हणते, थोडा वेळ मोबाईल साईडला ठेवा, 2-4 फोन कमी उचला ऑर्डरचं, 2-4 ऑर्डरी कमी येऊ द्या, बरोबर आहे का नाही? तब्येत महत्वाची आहे का नाही आपली? आता आजारी पडल्यानंतर फोन उचलावाचा असा नियम आहे का? तर मगाशी पण फोन थोडा वेळ बंद करून ठेवा म्हणते, फोन येते ते ऑर्डरीचं उचलते ते बोलते ते हळू आवाजात हॅलो हॅलो असं करते ते. आता एवढं आपल्याला जीवाला आलंय हे होतंय म्हणल्यानंतर, आणि त्यांना कायम सवय बरं का अंगाव काढायची. मला का प्रत्येक वेळेस टॉर्चिंग करते की तो अंगाव काढतीन, बरं नसलं का दवाखान्यातच येत नाही ना अमुक नाही तमुक नाही. आणि ह्यांनी आजारी पडलं का ह्यांनी दवाखान्यात जात नाही. तर आता ह्यांना कोण बोलणार? मी बोलावं तर बायको बोलते म्हणतो आणि दिसते. मग ह्यांचं ह्यांना ह्यांच्या जीवाची काळजी घेता आली पाहिजे का नाही? हा म्हणजे कुठल्या गोष्टी ह्यांना कुठल्या कुठल्या गोष्टी सांगावं, त्या घरातलं स्वयंपाक पाणी आवरावा, लेकरा बाळांचं बघावा का ह्यांचं बघावं, ह्यांना सांगते का नाही? तर तेवढं तरी आता ह्यांच्यासोबत जायला दवाखान्यात मला वेळ नाही. आज हळदी कुंकू गौराया घरात आहे त्या, कसं जायचं ह्यांच्यासोबत? चला मी येते म्हणायला तरी जावा या जावा टुचून म्हणलंय की काय एखादं इंजेक्शन 1-2 इंजेक्शन केली, लावलं लावलं एखादं सलाईन घ्यायचं यायचं तेवढंच तर तरी येते ना अंगात. गोळ्या औषधं खाल्ली येळ 2 रोजात मोकळं होतंय माणूस. मी तर बघा थोडक्यात थोडकं झालं तर मला गौरायाचं करायचं आहे म्हणून सजावट ही पुन्हा लय ताण पडणार, मला नुसती कणकणी आल्यानं झाली सर्दी, नुसतं नाक गळायला लागलं. तोपर्यंत मी जाऊन टोचून आले का लगे अंग माझं मोकळं पडलं, हातपाय गळल्यावर झालं. माघारी येऊन लगेच त्या दिवशी लगे गौरायाचं आवरलं केलं, अनारसं बिनारसं झालं. इतकं कामाची दवदव असून सकट मला दुखणं आलेलं मी लगेच एका इंजेक्शनात घालवलं. असं ह्यांना कळायला पाहिजे, आवरावा करावा, कारण आपल्याला कोण आहे सांगणार हो दुसरं? हा ह्यांना मी मला ह्यांनी, दुसरं कोण आहे आपल्याला? लोक जण आपलं वाईट बघायलाच बसलेले आहे ती, बरोबर आहे का नाही? निंदा करायला वाईट बघायला. त्यामुळे आपली तब्येत आपण सांभाळायची ना. माझं हजार वेळा ह्यांना हे सांगणं असतंय, तब्येत पहिली जपत जावा, तर नाही दुर्लक्ष, कायम तब्येतीकडे दुर्लक्ष. आता सकाळचं जेवलं थोडंसं, आता बघा का 3-4 वाजता जेवतात का रात्री जेवतच नाही तर. दुपारचं 2 वाजता जेवा, पुन्हा रात्री 8-9 वाजता जेवा, असं म्हणलं का ऐकतच नाही तर, जेवतच नाही तर. मला 2 टाईम जेवाय सवय, जेवाय सवय आहे, दिसतंय शरीर पण गळून पण असं आजार पण आलं का सोसत नाही, हातपाय गळत्यात या काय उगच गळतं ते, रक्त सुद्धा कमी आहे त्यांना, मला रक्त आहे तेवढं त्यांना रक्त नाही. आणि मी आजारी पडली का मला लई ज्ञान देतात, मला नाही ज्ञानाचं धड देतात, यांना कोण सांगायचं आता? हा आता कुशाल बाजू झोपल्या ते बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा दिसलं का? हे बघा बाजू झोपल्या तर या कवाच्यानं म्हणते जावा दवाखान्यात जाऊन या करा, तर ऐकायलाच तयार नाही. तर आता काय करावं आता? चला मी बी हळदी कुंकू घेते, बायका बोलवते, नाही ना तर मागं लागू त्यांना वळत ढकलून तरी गाडीत संग जाऊन तर यावं लागतंय. मग हे असं एकटं जायचं माणूस दिसेना झाल्यावर असंच करावं लागतंय. नाही आपल्याला गाडी येत पण नाही तर ढकलून तर गाडीत तर ढकलून लावू की, नाही लावलं ढकलून तर दवाखान्यात जातात का निम्यात मागायचं तर काय माहिती.